हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आज अतिशय सिंपल अशी रेसिपी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. थंडीचे दिवस आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये आम्ही उन्हामध्ये बसलेलो आहे आणि उन्हामध्येच हे पकोडे खाऊन राहिलेलो आहे. खूप सिंपल रेसिपी आहे, दोन मिनटामध्ये होणारी आहे. अगदी दोन मिनटात, काही जास्त त्याला वेळ लागत नाही. मुलांनासुद्धा आवडणारी आहे, मुलंच कशाला मोठ्यांनासुद्धा आवडणारी आहे. जर तुमच्याकडे अचानक जर पाहुणे आले तर तुम्हीसुद्धा हे पटकन दोन मिनटामध्ये त्यांना करून देऊ शकता. इतकी झटपट आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. चला आता पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. हिरवी मिरची आणि अद्रक घेतलेलं आहे आणि त्याची थोडी आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. एका बाउलमध्ये काय घ्यायचं, बेसन घ्यायचं आपल्याला. बेसन कधी आपण गा चाळून घ्यायचं म्हणजे त्याच्यामधले जे काही कण असतात ते सुद्धा निघून जातं आणि भिजवायच्या वेळेस आपल्याला त्राससुद्धा होत नाही. कुरकुरीत येण्यासाठी म्हणून मी त्यामध्ये तांदळाचं पीठ वापरलेलं आहे आणि आपली पेस्ट टाकायची, अद्रक आणि मिरची याची हिरवी पेस्ट टाकायची. बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा. कोथिंबीर आपल्याला धुवून घ्यायचा आहे आणि बारीक चिरून घ्यायचा आहे. थोडा जास्त टाकला तरी चालेल, कारण त्याची टेस्ट अतिशय सुंदर लागते, म्हणून थोडंसं कोथिंबीर जास्त टाकायचं. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आणि थोडंसं तिखट टाकायचं आणि धने जिरे पावडर, किंवा तुम्ही तिखटचं प्रमाण जास्त वाढवू शकता. त्यामध्ये पाणी टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पातळ असा भिजून घ्यायचा आहे. त्यामध्ये इनो, सोडा, कडक तेल काहीच टाकायचं नाही आपल्याला. परत त्यामध्ये मग थोडंसं पाणी टाकायचं आणि आपल्याला पातळ असा करून ठेवायचा आहे आणि बाजूला ठेवायचं. नंतर काय घ्यायचं, आपल्या ब्रेड घ्यायच्या आणि ब्रेडचे आपल्याला लांब असे तुकडे करून घ्यायचे आहे. मी लांब केलेले आहे, तुम्ही चौकोनी करू शकता, त्रिकोणी करू शकता, जे आकाराची तुम्हाला करायचे असेल त्या आकाराची तुम्ही करू शकता. एका साईडला तेल गरम करायला ठेवायचं, तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि आपल्याला नंतर काय करायचं, एक एक ब्रेडचा तुकडा घ्यायचा आणि त्या बेसनाच्या घोलमध्ये आपल्याला बुडवायचा आहे आणि आणि लगेच आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे. आहे ना किती सिंपल ही रेसिपी. अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा टाकायचे, दोन किंवा तीन जेवढं आपले मावेल त्याप्रमाणे आपण त्यामध्ये टाकायचे आणि चांगले कुरकुरीत असे छान आपल्याला तळायचे आहे. त्याचा कलर आपल्याला चेंज करायचा आहे, इथपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायचं आहे, मात्र जळू द्यायचं नाही आहे. नंतर तुम्ही आच कमी जास्त करू शकता तेल गरम झाल्यानंतर. आणि दोन्ही साईडनी छान असं गोल्डन छान झालं की लगेच आपल्याला हे काढून तेल निथरून घ्यायचं आणि नंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही टिश्यू पेपरवर ठेवू शकता. काढल्यानंतर अशा पद्धतीने बाकीचे सर्व तळून घेतलेले आहे. आणि हे सांगू का, टमाटर सॉससोबत अतिशय सुंदर लागतात.
त्यामध्ये बुडवायचं आणि आपल्याला खायचं आहे. कशी वाटली रेसिपी तुम्हाला सांगा बरं. किती सोपी म्हटलं तुम्हाला मी, फार सोपी आहे, झटपट होणारी आहे. तुम्ही मुलांना करून देऊ शकता, breakfast ला सुद्धा करून देऊ शकता. अचानक तुमच्याकडे जर पाहुणे आले आणि तुमच्याकडे जर ब्रेड असेल तर तुम्ही हा नाश्ता त्यांना हमखास करून देऊ शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, मित्रमंडळींना शेअर करा. मस्त खा, आनंदी राहा.